नमस्कार रसिक मंडळी. उन्हाळा संपून बघता बघता पाऊस सुरू झाला आहे. ज्याची आपण आतुरतेने वाट पाहतो, इतर पक्षीही वाट पाहतात, तो पाऊस आला आहे. मायभूमीही शांत झाली आहे. सर्व पशु पक्षीही निवांत झालेत. ही रात्र म्हणजे पहिली जी रात्र आहे पाऊस पडलेल्यानंतरची, ही किती निवांत झाली आहे. ह्या पहिल्या पावसाचे वर्णन मी यापुढील माझ्या कवितेत केलेले आहे. सुवासिक ही. सुवासिक ही सुवासिक ही शांत झाली रात, मायभूमी तृप्त झाली, पाखरे निवांत. सुवासिक ही शांत झाली रात, मायभूमी तृप्त झाली, पाखरे निवांत. सुवासिक ही. पहिले थेंब पावसाचे काळजास असे भिडले, जळत्या निखाऱ्यावर जणू कुणी पाणी शिंपडले. वृक्षवेली बिलगुनी निजल्या, पानपाती न्हाऊनी भिजल्या. वृक्षवेली बिलगुनी निजल्या, पानपाती न्हाऊनी भिजल्या. काजवे हे लुकलुक करती, स्वच्छ झाली वाट. सुवासिक ही शांत झाली रात, मायभूमी तृप्त झाली, पाखरे निवांत. सुवासिक ही. मातीचं पाणी वाहलं, चिखलात खेळून आलेल्या मुलाला जणू आईने न्हाऊ घातलं. निसर्गाने कात टाकली, भूमी नभास भेटली. निसर्गाने कात टाकली, भूमी नभास भेटली. आनंदाचे अश्रू बरसले, प्रेमाचे गंध पसरले. सुवासिक ही शांत झाली रात, मायभूमी तृप्त झाली, पाखरे निवांत. सुवासिक ही देव ही प्रेमात पडला सृष्टीचे हे रूप पाहुनी, म्हणून प्रत्येक युगात गेला तो येथेच राहुनी. सुवासिक ही शांत झाली रात, मायभूमी तृप्त झाली, पाखरे निवांत. सुवासिक ही.